जय हिंद विद्यार्थी मित्रांनो. अ, वनरक्षकसाठी टॉप टू बॉटम he official यादी लागलेली आहे विद्यार्थी मित्रांनो, मेरिट लिस्ट लागलेली आहे विद्यार्थी मित्रांनो. पण यामध्ये ज्या विद्यार्थ्यांचा टॉपमध्ये नंबर आहे एकशे अठरापासनं तर विद्यार्थी मित्रांनो झिरो मार्कपर्यंत सुद्धा विद्यार्थी यामध्ये घेतलेले आहे. कट ऑफ यांनी लावलेला नाही आहे. पण या सर्वांमध्ये एक महत्त्वाचं म्हणजे की यामध्ये सर्वांच्या कास्ट दिलेल्या आहे. तर तुम्ही तुमच्या कास्टमध्ये किती कॉम्पिटिशन आहे, किती विद्यार्थी तुमच्या पुढे आहे तुमच्या कास्टमध्ये, हे काढू शकता विद्यार्थी मित्रांनो. सर्वच जिल्ह्याच्या ज्या ज्या ठिकाणी भरती होती विद्यार्थी मित्रांनो, त्याच्या अशा प्रकारे ऑफिशियल याद्या लागलेल्या आहे विद्यार्थी मित्रांनो. तर सर्वांनी ह्या याद्या आपल्या टेलिग्राम चॅनलवर डाउनलोड करू शकता विद्यार्थी मित्रांनो. आणि टेलिग्रामची लिंक या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. तर सर्वांनी आपल्यासमोर किती विद्यार्थी आहे ते या व्हिडिओच्या खाली कमेंट बॉक्समध्ये कमेंट करायचं आहे. आपण यानंतर तुम्हाला तुमच्या कास्टसाठी तुमच्या जिल्ह्यामध्ये किती कम कॉम्पिटिशन आहे तुमच्या पदासाठी, ते आपण पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून किंवा टेलिग्रामला सांगणार आहे. धन्यवाद.